नागठाणे येथील घाडगे रुग्णालयाच्या डॉक्टरांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणार. माननीय सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर सोमनाथ पवार यांची पत्रकार परिषदेत माहिती. नागठाणे येथील घाडगे रुग्णालयात एक महिला प्रसूतीसाठी आली असता तिथं डॉक्टर अनुपस्थित असताना तेथील कंपाऊंडरने डॉक्टरांच्या सांगण्यावरून प्रसूतीसाठी आलेल्या महिलेची प्रसूती करताना बाळ दगावल्यानं डॉक्टर आणि कंपाऊंडर यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून रुग्णालयाचा वैद्यकीय परवाना तत्काळ रद्द करावा आणि महिलेला आणि त्या बाळाला न्याय मिळवून द्यावा या मागणीला अखेर यश आलं आहे. रुग्णालयातील डॉक्टरांसह कंपाऊंडर व इतर दोघांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा असं आदेश माननीय सुप्रीम कोर्टानं दिल्याचं सोमनाथ पवार यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. दरम्यान एका बाळाला शेवटी न्यायालयानंच न्याय मिळवून दिल्यानं बेंद्रे कुटुंबियांनी माननीय सर्वोच्च न्यायालय आणि माननीय उच्च न्यायालयाचे आभार मानले आहेत. रुग्णालयात आलेल्या महिलेची प्रसूती करताना बाळ दगावल्यानं दुर्दैवी घटना घडून बेंद्रे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. यावेळी घटनेस कारणीभूत डॉक्टर विकास घाडगे आणि कंपाऊंडर निलेश घाडगे यांच्यासह रुग्णालयातील महिला कर्मचारी जबाबदार असल्याचा आरोप बेंद्रे कुटुंबियांनी केला होता. यावरून स्थानिक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. मात्र पोलीस अधिकाऱ्यांनी तपासात हलगर्जीपणा करत थातुरमातुर चौकशी करून रुग्णालयातील डॉक्टरांच्यावर मेहरबानी दाखवली होती. मात्र याबाबत बेंद्रे कुटुंबियांनी माननीय उच्च न्यायालयात धाव घेतल्यानंतर संबंधित रुग्णालयाच्या डॉक्टरांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला होता. याला रुग्णालयातील डॉक्टरांनी माननीय सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं होतं. मात्र सुप्रीम कोर्टानं याबाबत निकाल दिला असून माननीय उच्च न्यायालयानं दिलेले आदेश तथा निकाल योग्य असून सदरील निकालात हस्तक्षेप करण्याचा अधिकार आम्हाला नाही असं सांगत घाडगे रुग्णालयातील डॉक्टरांची याचिका फेटाळली आहे. त्यामुळे हॉस्पिटल प्रशासनाच्या तसंच डॉक्टरांच्या अडचणीत वाढ झाली आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली असून न्यायालयाच्या आदेशानंतर आता रुग्णालयातील दोषी डॉक्टरसह कर्मचाऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल कधी होणार याकडं नागरिकांचं लक्ष लागलं आहे.
नमस्कार, मी सोमनाथ बळवंत पवार, माजी प्रभाग समिती सदस्य, मीरा भाईंदर महानगरपालिका. आपल्या सर्वांना माहीतच असेल की मागील दोन वर्षापासून आपण एक नवजात बाळाचा मृत्यू झालेला, हे माझे बंधूच आहेत सोमनाथ बेंद्रे, यांच्या मुलाचा मृत्यू हा घाडगे हॉस्पिटलमध्ये झाला होता.
एक दोन दोन हजार तेवीस रोजी, बरोबर ना? या टायमाला कसं झालं, यांच्या मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगतो, यांच्या मेसेज गेलेल्या डिलिव्हरीसाठी तिथे आणि बाळ पायावर असल्यामुळे तिथे कंपाऊंडर होते, कंपाऊंडर डिलिव्हरी करायला गेले तर त्याच्यात त्या बाळाचा तडफडून मृत्यू झाला. तर या अनुषंगाने चेकअपला गेलेले तिथे बाळाचा तडफडून मृत्यू झाला.
आपण चेकअपला गेलो चेकअपला गेलेलो.
तर त्याच्यात काय झालं, आपण माझ्याकडे हे आले, यांचा चुलत भाऊही माझ्याकडेच कामाला आहे, ते माझ्याकडे आले की दादा असं असं घटना घडलेली आहे, कोणी लक्ष घालत नाहीये करून. मग आम्ही याचा पाठपुरवठा केला, पोलीस स्टेशनला गेला, शेख साहेबांकडे गेला. तदनंतरला जेव्हा डॉक्टरांचा रिपोर्ट आला की याच्यात निष्काळजीपणा झालेला आहे, याच्यात डॉक्टरांची चुकी दिसून येते असं जेव्हा त्यांनी रिपोर्ट दिला, तदनंतरला पोलिसांनी बोरगाव पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती तीनशे चार अंतर्गत गुन्हा दाखल केला व डॉक्टर डॉक्टर सोबत कंपाऊंडर आणि कम लेडी कंपाऊंडर तसेच डॉक्टरचे मिसेस यांना अटक केली. परंतु दोनच दिवसात त्यांना जामीन मिळाला. त्या जामीन मिळताना एक जे आयओ होते तेलतुंबडे यांनी चक्क माननीय न्यायालयाला लिहून दिलं की आम्हाला आरोपींचं जामीन देण्यास कोणतीही हरकत नाही, जेणे ऍक्च्युली असं कोणताही आयओ लिहून देऊ शकत नाही की बाबा यांना जामीन द्या करून. ही चुकी त्यांच्याकडे झाली. हे लक्षात आल्याच्या नंतर आम्ही माननीय हाय उच्च न्यायालयात गेलो आणि उच्च न्यायालयाकडे दाद मागितली की सदर जी स्थिती आहे तुम्ही याच्यात लक्ष घालावं, याच्यात आम्हाला आयओ जे आहेत आयओ बदलून द्यावे आणि जी घटना घडली आहे ती आम्ही हायकोर्टासमोर मांडली. दिनांक सतरा या दोन मे ला माननीय उच्च न्यायालयाने सदर गुन्ह्यामध्ये तीनशे दोन लागू होतं तर पोलिसांना सांगितलं की बाबा जर हे स्ट्रिक्टली दिसतंय एका डॉक्टरच्या सांगण्यावरतून कंपाऊंडरने डिलिव्हरी करून हे मृत्यूच आहे, खूनच केल्यासारखं आहे, तर तुम्ही याच्यात तीनशे दोन का लागू केली नाही. तदनंतर आयओ घोडगे, विश्वजित घोडगे होते, त्यांनी सदर घटनेमध्ये तीनशे दोन लागू केलं आणि ते रिपोर्ट त्यांनी हायकोर्टात हायकोर्टात सबमिट केले. तदनंतर जेव्हा आम्ही हायकोर्टात गेलो, हायकोर्टाने सांगितलं तुमचं मान्य मागणं झालेलं आहे पूर्ण आणि तुमची आम्ही आता ही निकाली काढत आहे, याचिका निकाली काढत आहे. यानंतरला आरोपी डॉक्टर यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. सुप्रीम कोर्टात धाव घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टाने नऊ पाच दोन हजार तेवीस रोजी लवकरच तुरंत त्यांना या गोष्टीला स्टे दिला की बाबा तीनशे दोन न लावता इतर तीनशे चार कलम वगैरे आहे, तीनशे चार ए, तीनशे चार वगैरे आहे, चौतीस प्रमाणे तुम्ही तपास करा आणि बाकीचा तपास चालू राहू द्या, परंतु तीनशे दोन हे तुम्ही तात्पुरतं थांबवून ठेवा. एवढं सगळं चालू झाल्याच्या नंतरला आमच्या सुप्रीम कोर्टात आमच्या वकिलातर्फे आणि समोरच्या वकिलातर्फे आर्ग्युमेंट चालूच होती आणि आता हार्डली एक हप्त्यापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट असा आदेश दिलेला आहे की माननीय उच्च न्याय उच्च न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे त्याच्यात आम्ही हस्तक्षेप करणार नाही. ह्याचा अर्थ असा झालेला आहे की आम्हाला न्यायालयाने हायकोर्ट असू दे, सुप्रीम कोर्ट असू दे, यांनी आम्हाला पूर्णतः न्याय दिलाय आणि त्या बाळाला न्याय मिळवून दिलेला आहे. परंतु त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने असाही आदेश दिलेला आहे की आम्ही तर ह्याच्यात या ऑर्डरमध्ये हस्तक्षेप करणार नाही, परंतु जे आयओ आहेत त्यांना जर वाटलं तर त्यांनी पुन्हा तपास करून याचा योग्य तो तपास करावा आणि कोणाच्याही दबावाखाली बळी पडू नये. तर मी तुम्हाला इथे स्पष्ट करू इच्छितो की आयओनीच ह्याच्यामध्ये तीनशे दोन लावलेला आहे आणि त्यामुळे हा तीनशे दोन हे डॉक्टर आणि कंपाऊंडरवरती तीनशे दोन ही लागू होते. आम्ही न्यायालयीन लढाई जिंकलेलो आहे. ऑर्डर आल्याच्या नंतर मी लगेच आपले एस पी समीर शेख यांना ते पत्र पाठवलं आणि त्यांना रिक्वेस्ट केली, माझंही पत्र पाठवलं की साहेब आम्ही न्यायालयीन हायकोर्ट जिंकलेलो आहे, आता सर्वस्वही तुम्हाला न्याय द्यायचं, त्या बाळाला न्याय द्यायचं, हे सगळं तुमच्या हातात आहे, हे तुम्हीच आता आम्हाला न्याय मिळवून देऊ शकता. जी ऑर्डर सुप्रीम कोर्टाने दिली मी त्यांना पाठवली. आजचं प्रेस घेण्याचं दुसरं एक कारण असं आहे की सुरुवातीपासून मागील दोन वर्षापासून तुम्ही जे सहकार्य आम्हाला केलंय त्यामुळे आम्हाला हे यश आलेलं आहे. आम्ही दोघंही मिळून काहीही करू शकलो नसतो. तुमचा जो तिसरा डोळा होता तो आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा होता. तुमच्या सगळ्यांचे आम्हाला आभार मानायचे होते, हे एक दुसरं कारण होतं. मी पुन्हा एकदा सर्व पत्रकारांचे, सातारा जिल्ह्यातील पत्रकारांचे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे, ज्यांनी सुरुवातीपासून एंडिंगपर्यंत आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल सतशा तुमचे आभार मानतो आणि असेच यापुढेही तुम्ही आमच्या केसला न्याय देण्यासाठी आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहाल, कारण की आम्ही न्यायालयीन लढाई जिंकलेलो आहोत, परंतु आता जी मुख्य लढाई आलेली आहे ती पोलिसांच्या हातात आलेली आहे, एस पी समीर शेख साहेबांच्या हातात आलेली आहे. त्या तिथेही तुम्ही आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहाल ही आशा बाळगतो. आणि माझं बोलणं झालेलं आहे, तुम्ही आपले प्रश्न विचारू शकता.
घाडगे हॉस्पिटल कुठं आहे आणि
घाडगे हॉस्पिटल हे नागठाणेमध्ये आहे.
आणि गुन्हा किती जणांवर दाखल आहे?
गुन्हा चार जणांवरती दाखल आहे. डॉक्टर विकास विकास तुकाराम घाडगे, त्यांच्या पत्नी आणि कंपाऊंडरचं नाव काय, निलेश घाडगे, निलेश घाडगे आणि कोमल गायकवाड, कंपाऊंडर कोमल गायकवाड,
निलेश गायकवाड, निलेश गाय गाडगे आणि कोमल गायकवाड.
मग दोन कंपाऊंडर आणि नवरा बायको.
नवरा बायको.
विश्वजित घोडकेंचा काय रोल त्यात?
ऍक्च्युली तेलतुंबडेंनी जेव्हा माननीय सत्र न्यायालयामध्ये लेखी दिलं की आम्हाला सदर आरोपींना जामीन देण्यास कुठलीही हरकत नाही, त्या टायमाला आम्ही माननीय हायकोर्टात गेलो आणि माननीय आपले एस पी साहेब आहेत त्यांच्याकडे गेलो. म्हटलं साहेब हे काय, हे बघा, हे तुमचे अधिकारी जर असं लिहून देत असतील कोर्टाला की कितपत योग्य आहे, तुम्ही आम्हाला सांगावं. कुठलेही जो आयओ असतो तो मागणी करतो की आम्हाला रिमांड द्या किंवा आम्हाला कस्टडी द्या. यांनी तशी कोणतीही मागणी न करता माननीय सत्र न्यायालयात त्यांनी असा अर्ज केला की सदर आरोपींना जामीन मिळाला तर आम्हाला काहीही हरकत नाही. म्हणजे तुम्ही एका काय बोलतात त्याला, तुम्ही आम्हाला न्याय द्यायला बसलात की तुम्ही आरोपीच्या बाजूने बसलात? हे आम्ही जेव्हा माननीय शेख साहेबांना सांगितलं तेव्हा शेख साहेबांनी आणि हायकोर्टाने आयओ चेंज करायला सांगितलं. मग त्यांनी विश्वजित घोडगे हे आयओ दिले. तदनंतर आता आम्हाला कळलं, तुमच्या मार्फतच कळलं की बाबा ते आयओ पण चेंज झाले, आता त्यांच्या जागी कोण आलं तर ते पुढील एस पी साहेब सांगतील कोणाच्या हातात तपास देणार आहे.
मग विश्वजित घोडकेने सेटलमेंट करून हे सगळं मिटवायचं प्रकरण, असं काय दबाव बिबाव घेतला होता, असं काय आहे का?
नाही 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 तसं काही नाही. पोलिसांनी पण खूप सहकार्य केलं, एस पी साहेबांनी पण खूप सहकार्य केलं. सुरुवातीलाच आम्हाला फक्त तेलतुंबडे जे होते त्यांच्यावरती संशय होता, परंतु जेव्हा आम्ही शेख साहेबांच्या समोर हे म्हणणं मांडलं तेव्हा शेख साहेबांनी आमचं म्हणणं मान्य करून त्यांनी विश्वजित घोडगे यांना आयओ बनवलं.
आता पुढे काय म्हणजे
तर ही ज्या
आता पुन्हा तेलतुंबडे अं, त्या ठिकाणी आलेले आहेत.
चालू प्रेस सोडते.
परत आले.
पुन्हा जर त्यांच्याकडेच प्रकरण दिलं तर तुमची भूमिका काय राहील?
कोणाकडे?
दोबारा पुन्हा तेच आले, जर
तेलतुंबडे आता परत आलेत ना.
नाही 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 मग आम्ही आम्ही ऍक्च्युली तुम्हाला सांगायचं इच्छितो की आम्ही काय करणार आहोत, आम्ही जर तपास योग्य रीतीने झाला नाही, चार्जशीट जर त्यांनी योग्य रीतीने दाखल केली नाही तर पुन्हा आम्ही माननीय करू आणि आम्हाला न्याय मिळेल असा प्रयत्न करू.
त्यांच्याकडेच दिलं.
पोलिसांच्या आता हातात सर्व काही आहे, पोलिसांनीच आम्हाला न्याय द्यायचा आहे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने पण सांगितलं आहे. जे काही आहे ते आयोनी डिसाईड करावं की तीनशे दोन लागतोय तर याच्यात तीनशे दोन लागू करावं, परंतु आयोनी पहिलंच तीनशे दोन लावलेलं आहे, त्यामुळे याच्यात विषयच येत नाही तीनशे दोनचा परत.
न्यायालयाने जी नोटीस दिलेली आहे तुम्हाला त्याच्यामध्ये काय नमूद केलेलं आहे ते सांगाल का विस्तृत स्वरूपात?
द्या एकच मिनिट, तेच आता मी मगाशी सांगितलं, पुन्हा एकदा सांगतो. बघा, मी परत एकदा तुम्हाला सांगतो, जे डॉक्टर आहेत आपले तुक विकास तुकाराम घाडगे यांनी हाय माननीय हायकोर्टाच्या न्यायालया निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात एस एल पी दाखल केलेली, स्पेशल लिव्ह टू अपील दाखल केलेली की बाबा हा जो तीनशे दोन आहे डॉक्टरांवरती लागू होत नाही तर तुम्ही तो रद्द करावा. आणि माझ्या मते मला जेवढं वाचलं त्याच्यामध्ये त्यांनी एफ आय आर पण क्वॅश करायला टाकलेली, परंतु सुरुवातीला माननीय सर्वोच्च न्यायालयाने यांनी तीनशे दोन वरती त्यांना स्टे दिलेला, स्टे देऊन आयोना सांगितलेलं की तुम्ही इतर जे कलम आहेत त्या अंतर्गत तुम्ही तपास करावा. स्टे दिल्याच्या नंतरला आमचे वकील आणि त्यांचे वकील हे प्रतिस्पर्धी ते रोज तारखेला हजर होते आणि येत्या येणाऱ्या किती तारखेला हा निकाल आलाय तुम्हाला सांगतो,
सतरा चारला नाही, सतरा चारला नाही, ते दा-
नाही नाही सतरा चारला नाही हो, आता सुप्रीम
नऊ बारा, नऊ
दाखल
कोर्टाचा
बारा आलं, नऊ बारा.
नऊ बारा नऊ बाराला सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. बघा ऑर्डर वाचतो मी त्यांची. Heard to learned counsel for the parties. दुसरा दुसऱ्यामध्ये we are not inclined to interfere with the impugned orders passed by the High Court at this stage. त्यांचं असं म्हणणं आहे आम्ही जे हायकोर्टाने ऑर्डर दिली आहे त्याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप करणार नाही. म्हणजे हायकोर्टाने ऑर्डर काय दिली आहे तीनशे दोन लावण्याची, आणि ही तीनशे दोन आपली ही कायम राहिलेली आहे, हे सुप्रीम कोर्टाने पण मान्य केले आहे. परंतु however it it is a directed that the investigation agency shall carry out the investigation in fair manner without being influenced by the observation made by the High Court in the impugned order and also in accordance with law.
त्याच्यात त्याच्यानंतर त्यांनी काय सांगितलंय, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरांनी कोणत्याही दबावाखाली न पडता याचा तपास योग्य त्या परीने करावा आणि तुमचा निर्णय तुम्ही घ्यावा. त्याच्यात असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. The petitioner shall be at liberty to take recourse to the remedy as many may may be available under the law. त्यांनी असं सांगितलंय, जे पेटेंटेडर आहे, पेटेंटेडर कोण होते आपले हे तुकाराम घाडगे, तुम्हाला न्यायालयीन अजूनही दरवाजे उघडे, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही तदनंतरला करू शकता तपासानंतरला. Both the special leave petition stay stand disposed, म्हणजे दोन्ही ज्या डॉक्टरांनी दाखल केलेल्या त्या निकाली काढलेल्या आहेत असं माननीय सुप्रीम कोर्टाने याच्यात लिहून दिलेले. ती प्रत्येक.